नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिलार गुरांच्या बाजारामध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत खिलार गुरांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, लहान वासरे, तसेच शेळी, मेंढी, बोकड, एच एफ गाई, एच एफ पाड्या, म्हैस बाजार हे सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असते. मित्रांनो, एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. प्रत्येक रविवारी हा बाजार भरतो. या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनावरांची खरेदी विक्री चालू असते. मित्रांनो, अशाच प्रकारे बाजारामधील व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला घरी बसून सर्व काय बाजारभाव समजतील. काय म्हणता आता, कितीला घेतला? पंचेचाळीस. किती महिन्याचा वासूर आहे? सोळा सतरा महिन्याचा आहे. आता वापर कुठे करणार आहे तुम्ही?
शर्यतीसाठी वापर होणार.
शर्यतीसाठी वापर करणार खास. आता याचा सराव कसा घ्यायचा काय घरी गेल्यानंतर?
सराव घरी आपल्या जुन्या बैलाबरोबर पळून पाहायचं त्याला.
बरं, सुरुवातीला थोडा अनुभव असून पळवायचं.
हा अनुभव कमी पळणार आहे बैलाबरोबर सुरुवातीला, मग हळूहळू शिकून मग त्याला शर्यतीला उतरवायचं असं.
बरं, आता शर्यतीला जे आपण खोंड ज्यावेळेस खरेदी करतो त्यावेळेस त्यात कोणते गुण असणं गरजेचं आहे?
हां, पहिली गोष्ट चालक असलं पाहिजे आणि तळाखुरामध्ये चांगलं असलं पाहिजे, पब्लिकला घाबरलं नाही पाहिजे, पब्लिकमध्ये झोपावं लागतं, या गोष्टी महत्त्वाच्या असतात.
बरोबर, धाडसी पाहिजे थोडक्यात, धाडसी पाहिजे.
हां, धाडशी पाहिजे, धाडशी पाहिजे, पब्लिकला दबलं नाही पाहिजे. पब्लिक गाव जुन्नर आमचं दादा.
गाव कोणतं आपलं? जुन्नर. बरं, काय म्हणतो किंमत? सत्तर हजार रुपये. किती महिन्याचं वासूर आहे? सतरा महिन्याचं आहे. आदत आहे. शेवट किती पण सोडायचं आहे? पन्नासपर्यंत सोडायचं. गाव कोणतं आपलं? विटा लेंगरे. काय म्हणता खोंडाची किंमत? बावीस हजार. किती महिन्याचं खोंड आहे? सात महिने वयाचं आहे. गाव कोणतं आपलं? आरण.
मग काय म्हणता वासराची किंमत? वासराची किंमत काय सांगताय? पंचेचाळीस हजार रुपये. किती महिन्याचं कोंड आहे? आठ महिने वयाचं आहे. आठ महिने. गाव कोणतं आपलं? पिलिओ. काय म्हणताय मोठ्या मोठ्या बैलाची किंमत?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये.
हो, सायदात.
दाताला कसं आहे? साधित झालं आहे. शेती कामाला कसं आहे?
चांगला आहे,
वापरले सगळ्या कामासाठी.
चांगला आहे, चांगला आहे.
बरं, ह्या वासराचे काय म्हणताय?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. याचं वय किती आहे?
ह्याचं वय आहे तरी पंधरा महिन्याच्या आसपास असेल, पंधरा.
बरं, आदत आहे अजून.
आदत आहे, बच्चा आहे सर.
गाव कोणतं आपलं?
गारा कुल.
काय म्हणता खोंडाची किंमत? पंच्याहत्तर हजार. दाताला कसं आहे? दोन तास झाला आहे. शेती कामाला कसं आहे? सगळ्या कामाला झोपलेलं आहे. गाव कोणतं आपलं? नातेपुते. जोडी आहे का?
हां.
काय म्हणता जोडीचं?
सव्वा लाख.
सव्वा लाख.
हां.
बैल दाताला कसे आहेत?
आता संपले ती या.
दोन्ही संपलेले आहेत.
हां.
शेती कामाला कसे आहेत काय?
एक नंबर, कशात बी हाणून.
बरं, सर्व कामाला वापरलेले आहेत.
हां.
शेवट द्यायची कुठपर्यंत?
द्यायची शेंडी लागल्यावर लाखाला.
एक लाखाच्या वरती द्यायची.
हां.
गाव कुठलं?
महिम.
महिम.
हां.
काय म्हणते समोरच्या वासराची किंमत?
त्याचं पस्तीस हजार.
किती महिन्याचं वासर आहे?
ते एक सात आठ महिने.
सात ते आठ महिने वयाचं आहे. बरं, या वासराचं काय सांगताय?
हे चाळीस हजार.
चाळीस. याचं वय किती आहे?
त्याचं एक नऊ महिना असेल.
नऊ महिने वयाचं आहे. शेवट कुठपर्यंत सोडायचं आहे काय?
हे तीस हजाराला सोळा आहे.
तीसपर्यंत सोडायचं आहे. बरं, या वासराचं काय सांगताय?
त्याचं चाळीस हजार.
चाळीस हजार.
हां.
ह्याचं वय किती आहे?
त्याचं वय वर्षावर आहे, वय एक वर्ष.
एक वर्षाचं वर आहे. बरं, ही शेवट सोडायचं
हे पस्तीस हजार.
पस्तीसपर्यंत सोडायचं.
हां.
काय म्हणताय या जोडीचं?
जोडीचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हां.
दाताला कसे आहेत?
ही चौसा आहे, ती दुसरा आहे.
हा समोरचा दुसरा आहे आणि हा चौथा आहे.
चौसा आहे.
शेवट द्यायचं काय होईल यांचं?
हे ऐंशीला द्यायचं.
ऐंशी हजार पण सोडायची.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव संभाजी पिशे, सत्त्याण्णव तीस तेहतीस झिरो एक झिरो तीन, पिशेवाडी, वेळापूर.
गाव? येसेवाडी वेळापूर.
दादा काय म्हणता किंमत?
चाळीस.
चाळीस हजार रुपये. किती महिन्याचा खोंड आहे?
हा,
किती महिन्याचा आहे?
अशी व दीड वर्षाचा.
दीड वर्ष वयाचा आदत खोंड आहे. गाव कोणतं?
शिरडोन.
शिरडोन. काय म्हणता खोंडाची किंमत त्या?
त्याचं एकोणीस सांगते.
एकोणीस हजार रुपये.
हां.
किती महिन्याचा आहे?
ही मला वाटतं नऊ महिन्याचं आहे.
नऊ महिने वयाचा आहे.
हां, करकंब.
गाव कोणतं आपलं? करकंब. हे आपलंच आहे का?
ही नाही, एकच आहे.
काय म्हणता बा खोंडाची किंमत?
कोणाची किंमत सांगितलं चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. दाताला कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे. एकच आणला आहे का?
एकच आणलाय.
बरं, शेवट शेवट सोडायचं कुठपर्यंत आहे?
सोळाचा पस्तीस हजार सोळाचा.
पस्तीसपर्यंत सोडून द्यायचा. काय म्हणता वस्त्राची किंमत?
त्याचं चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. दाताला कसं आहे?
दाताला आता दात पाडलाय.
दुसरं झालं आहे आता. गाव कोणतं आपलं?
गाव भिकवडी.
कवडी.
कुठल्या चॅनलमध्ये?
Sheti Sangopan, Sheti Sangopan YouTube. गाय आपले? काय म्हणता गायची किंमत? तीस हजार रुपये. किती वेताचे? चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे? दीड लिटर निघतंय. काय म्हणता खोंडाची किंमत?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरं झालेलं आहे. गाव कोणतं?
किडी बिसरी.
किडी बिसरी. शेवट सोडायचं कुठपर्यंत?
सोडायचं एक सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत.
बरं, पंचेचाळीस वरून सोडायचा. काय म्हणता जोडीची किंमत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. हा पांढरा बैल दाताला कसा आहे?
आदत आहे ना,
आदत आहे. आणि हा काळा
एक दात लावलाय तिनं.
दात लावला, दोन दात झाले आता. गाव कोणतं आपलं? गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी टेंभुर्णी.
काय म्हणता जोडीचं?
ह्या जोडीचे एक लाख तीस हजार सांगतोय.
दाताला कसे आहेत?
कडदात करते ते.
दोन्ही करत करतात. शेती कामाला?
हा, दोन्ही कड शेती कामाला, गाडीला, ऊसाच्या गाडीला सगळ्याला चालू आहे ते.
बर, या जोडीचं काय म्हणताय?
ह्यांचं सव्वा लाख सांगतोय.
सव्वा लाख.
हा, दाताला कडावर आले ते बी.
दाताला? बरं, हे दोन्ही करतात आहेत.
कडदात आहे ते, कडदात.
बरं, या जोडीचं काय म्हणते पुढच्या?
त्यांचं सांगतोय एक लाख पंचेचाळीस हजार.
बरं, हे दाताला कसे आहेत?
कडदात करते ते.
बरं, शेती कामाला एकदम ओके आहेत.
हे ओके, त्याचं काय नाही टेन्शन.
आपलेच आहे.
ठीक आहे, तिथे जावा जावा मला वय उभं राहा सावकार तिथे.
काय म्हणता जोडीचं? एक लाख पासष्ट. दाताला सहा दाते आहेत. शेती कामाला कसे आहेत?
बरं, कामाला एक नंबर आहे. काय म्हणते वासराची किंमत? हां, पंचवीस हजार.
ह्याचं पंचवीस हजार सांगतो.
किती महिन्याचा वासर आहे?
हे वासरू आहे चार पाच महिन्यात.
पाच महिने. बरं, या वासराचं काय सांगतोय?
ह्या वासराचे एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस. बरं, ह्याचं किती वय आहे?
ह्याचं सात आठ महिने असेल.
आठ महिने वयाचं आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव अनिश गोपाळ बेनगुडे, गाव कोळगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आणि मोबाईल नंबर सांगा सत्याहत्तर अठ्ठावन्न सत्त्याण्णव छप्पन बावन्न.
बरं, प्रत्येक बाजारामध्ये असतो का?
होय.
एकटाच बैल आहे.
होय.
किती म्हणता किंमत?
नव्वद.
नव्वद हजार रुपये. दाताला कसं आहे?
दाताला संपले.
संपलेलं आहे. शेती कामाला
शेती कामाला सगळं आहे.
सगळं चांगलं, शेती कामाला एक एक नंबर आहे. गाव कोणतं?
इथं शेकेश्वर.
धाराशिव.
होय. शिंग.
काय म्हणता जोडीचं?
एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार रुपये. हा समोर बैल दाताला कसं आहे?
दातार संपलाय.
संपलेलं. हा
काय जाते?
असा जाते. शेती कामाला कशीत बैल काय?
एक नंबर.
बरं, शेवट द्यायचं काय होईल?
द्यायचं एक दीडला.
दीडपर्यंत सोडायचं.
हो.
गाव कोणतं आपलं?
कराडा.
कराड.
तुम्ही काय जाऊ नये.
काय म्हणता किंमत?
किंमत का? किंमत दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये. किती महिन्याचं आहे? किती महिने वयाचं आहे?
नऊ महिन्याचं वासरू आहे.
नऊ महिने. गाव कोणतं?
गाव करोळे, तालुका पंढरपूर.
करोळे. काय म्हणता जोडीचं?
जोडीचे एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार रुपये. समोर रुपये दाताला कसं आहे?
हा शिल्लक आहे अजून, हा आता कडदाते.
बरं, हा साधा ते आहे आणि हा कडदाते आहे.
हा कडदाते.
शेवट द्यायची काय होईल काय?
देऊ की व्यवहाराला बसल्यावर काय तर होईल कमी जादा.
बरं, गाव कोणतं आपलं?
चिंचोली.
चिंचोली. काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार रुपये. दाताला कसं आहे?
बिंदा ते.
आदत आहे.
हां.
बरं, शेती कामाला वर काय वापरायला चालू केलं आहे त्याला?
होय होय.
गाव कोणतं आपलं?
कवठे महांकाळ.
कोटे मंका. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सचिन बेहरे, गाव चिंचोली, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट एकोणतीस पंचवीस चोपन्न.
प्रत्येक रविवार बाजार तुम्ही असता?
असतो, प्रत्येक रविवारी असतो.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचे एक वीस सांगतोय.
एक लाख वीस. दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
हा दुसरा आहे आणि हा दुसराच आहे.
हा पण दुसरा आहे. दुसरा.
गाव कोणतं?
चिंचोली.
चिंचोली.
हम्म.
शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
एक दहापर्यंत.
एक झाला सोडायची.
हा.
काय म्हणतं जोडीचं?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. अलीकडे पांढरा बैल कसा आहे दाताला?
संपलाय.
पलीकडचा दोन्ही संपलेले आहेत.
संपलाय.
शेवट सोडायचं कुठपर्यंत काय? एक लाखाला सोडायचे. गाव कोणतं? दायटी. काय म्हणतं जोडीचं?
हो सांगा की. हो तुम्ही सांगा. सांगा. ओटा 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 ओटा.
किती म्हणताय?
त्याचं पन्नास.
पांढऱ्याचं पन्नास हजार रुपये.
हां, आदत आहे.
दाताला कसा आहे? आदत आहे. आणि तो काळा?
तो बी आदत आहे.
आदत आहे. याचं काय म्हणताय?
एक लाख.
एक लाख रुपये. एक तर एवढं वैशिष्ट्य काय किंमत सांगते एक लाख रुपये त्याची? काय खासियत काय त्याची?
देखणं आहे, बांधा चांगला आहे वासराचा.
बर. वळ म्हणून वापर करता त्याचा?
हो, येतोय.
वळ वापर करता. आता वापरलाय का?
वापरला आणखी आदत आहे.
आदत आहे, वापर चालू केला नाही अजून.
नाही, अकलूज.
गाव कोणतं आपलं? अकलूज.
ती दीड लाख रुपये.
जोडीत दीड लाख रुपये. दाताला कशात बैल?
ते सांगितलं ते संपलेला आहे.
समोर सहा ते तो संपलेला आहे. गाव कोणतं आपलं?
अहो बेहरे चिंचोली.
बेरे चिंचोली. शेवट सोडायचं काय?
शेवट थोडी काय मागितल्यानंतर काय बघू.
बरं, समोर आलं कमी होईल.
समोरासमोर काय तर कमी जास्त होईल.
प्लेट आपलीच आहे का?
ही जोड, ही
काय म्हणता जोडीच मामा? हा जोडी पंच्याऐंशी. दाताला कसे आहेत? हा चौसा आहे, हा दुसरा आहे. गाव कोणतं? खरसुंडी. काय म्हणते या जोडीचं?
या जोडीचं सत्तर हजार.
सत्तर हजार.
हां, जुळले ते.
बैल दाताला कसे आहेत? दोन्ही जुळलेले बैल आहेत.
हां,
बर. जोड आहे काय?
हा ही जोड आहे.
जोडीच काय सांगतोय?
यांचं सत्तर हजार सांगतो.
सत्तर.
हां, हे जुळले ते.
दाताला कसे आहेत?
ही सायदा ती आणि ते जुळला आहे.
ही हा समोरचा येते आणि तो जुळलेला आहे.
हा हा,
ह्याचं
हे बी जुळला. हे पस्तीस हजार सांग.
पस्तीस हजार रुपयाला.
हां
पलीकडे बैल आपलाच आहे.
हां, आपला
त्या बैलाच का सांगतोय?
या सांगाय पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला साधित झालेला आहे.
दाता सायदा ते. हां,
गाव कोणतं आपलं?
इंदापूर.
इंदापूर.
हम्म.
नाव आणि मोबाईल नंबर.
मयूर हारनवळ, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बासष्ट एकाहत्तर एकोणपन्नास.
बरं, प्रत्येक सांगोला बाजारमध्ये असता.
हो, प्रत्येक.
काय म्हणते जोडीची किंमत? जोडी एक लाख पंचवीस हजार.
एक पंचवीस. हा.
दाताला कसे आहेत?
एक आदत आहे, एक दुसरा आहे.
एक आज एक दुसरा. गाव कोणतं?
दायटी.
दायटी. चालू आहे व्यवहार कसा आहे काय?
चालू आहे.
कितीला मागणी झाली? कितीला मागितलंय?
साडेबावन्नला मागितलाय.
एक मागडलाय त्याने हो.
एक मागितलंय का?
हम्म.
बर. त्या खोंडाची किंमत?
होंडा सांगतोय साठ हजार.
साठ हजार. किती महिन्याचा आहे?
ही आहे की दहा बारा महिन्याचा आहे.
दहा अकरा महिन्यात आहे.
बर. तर दोन नंबर खोंडाचं?
त्याचं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती महिन्याचा आहे?
ही वर्षाचा आहे.
बरं. कोसाचं काय म्हणताय?
गोश्या चाळीस हजार.
चाळीस. ही किती महिन्याचं आहे?
आठ नऊ महिन्यात आहे.
आठ ते नऊ महिने. गाव कोणतं आपलं?
बागेवाडी.
वाघेवाडी. काय म्हणता जोडीचं?
जोडीचं एक चाळीस.
बरं, पांढऱ्या बाराचं काय सांगताय?
पांढऱ्या सत्तर.
बरं, दाताला कसं आहे?
जुळ आहे.
जुळलेलं आहे. हा सत्तर हजारला आहे. दाताला?
चौसा.
गाव कोणतं आपलं?
फलटण.
फलटण. काय म्हणता जोडीचं?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. समोरचं बैल दाताला कसं आहे?
सायदा ते
साधं ते. आणि हा बैल?
चौसा.
चौसा आहे. शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
लाखाच्या आसपास.
एक लाखापर्यंत सोडायची. तुमचं न- गाव कोणतं?
वाखरी.
वाखरी, पंढरपूर तालुका. काय म्हणता खोंडाची किंमत?
फोन दिलाय बेचाळीस हजार रुपयाला.
बेचाळीस हजारला विकलाय.
हां, आदत आहे.
दाताला कसा आहे? आदत आहे. चांगला देखणा खोंड आहे एकदम. कुठल्या गावात दिलाय आता?
हे कराड.
कराडला गेलाय.
हां,
जोड आहे का सिंगल आहे?
हे सिंगल आहे.
बरं, काय म्हणते सिंगलचं?
त्याचं पंच्याऐंशी.
पंचवीस हजार.
हम्म.
दाताला?
हे जुळलेला आहे.
जुळलेलं आहे. बरं, हा
ते दोन दात आहे.
दोन दाते आहे.
त्याचं पंचेचाळीस हजार रुपये किंमत.
पंचेचाळीस. बरं, या जोडीच काय सांगताय?
हां, त्यांचं पंच्याण्णव, आदत आहे दोन्ही.
दोन्ही हातात तर बच्चे आहेत.
हां,
पंच्याण्णव हजार. शेवट द्यायचं कुठेपर्यंत?
ऐंशीला द्यायचे.
ऐंशीपर्यंत जोड सोडायची आहे.
हां,
या जोडीचं काय म्हणताय?
त्यांचं एक दहा सांगतोय, नव्वदला सोडायचे.
बरं, दाताला कसे आहेत?
आ दुसरी ते.
दोन्ही दुसरे आहेत.
हां.
चालेल का आपली दावण?
त्याचं काय सांगताय?
ह्याचं पंचावन्न सांगतोय.
दाताला?
हा, दुसरा आहे.
दुसरा आहे.
हां.
बरं, हा?
ते विकलाय पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला विकला आहे. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. या वासराला काय सांगताय?
ते चाळीस हजार.
चाळीस हजार.
हां.
किती महिन्याचा आहे?
ते दीड वर्षाचं आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहुल आवताडे, बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा बेचाळीस एकोणचाळीस एक्केचाळीस.
प्रत्येक सांगोल्यावर तुम्ही असता.
हां.
बरं, ज्यावेळेस एखाद्या गिराईक समोर येईल त्यावेळेस किमतीमध्ये कमी होईल का?
हा, होईल की.
ठीक आहे.